म्हणून मी हे माझा दौरा, सत्ता हा भाग वेगळा, सत्तेतल्या लोकांनी जेव्हा लोकांमध्ये गेलं तर सत्तेमध्ये राबवलेले योजना अधिकारी राबवतात का नाही किंवा लोकांपर्यंत जातात का नाही हे बघण्याचं एक चांगलं चित्र निर्माण होते, म्हणून मी ते राबवतो.
नाही, काय प्रश्न काय आहे दौऱ्यात?
छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमचं सरकार कमी पडलंय का?
काय प्रश्न हे करू?
नाही, एक जण विचारा म्हणजे काय होईल, गोंधळ
नाही नाही,
तुमचं सरकार कमी पडलंय का?
तुमचाच होईल, नाही तुमचा गोंधळ होतो, एक जणच विचारा.
प्रश्न जे आहे, नाही नाही, दौरा केला आपण, काय प्रश्न आपल्याला दिसून आले दौऱ्यात?
हां हा प्रश्न महत्त्वाचा आहे त्यांचा की मी दौरा केला, प्रश्न कळले पाहिजे सत्तेत असलं तरी. दौऱ्यामध्ये साहेब मी जेव्हा गेलो, आत्ताच मी तुम्हाला बोलताना सांगितलं, मी 2 वस्त्या दत्तक घेतल्या. अकोलीची सेलू तालुक्यातली गोसावी समाजाची वस्ती, हा गोसावी समाज मी तुम्हाला उल्लेख केलो की OBC VJNTतल्या मोठ्या जातींनी ह्या छोट्या जातीकडे दुर्लक्षच केलं हो. मग त्याच्यामुळे ह्या छोट्या जाती ज्या आहेत गोसावी समाजामध्ये, आजही त्या गोसावी समाजामध्ये वैद्यक बघा, ते गाडीमध्ये जडीबुटी हे दवा वगैरे विकणारी काही लोकं आहेत. मला ती भेटली साहेब, म्हणजे आवर्जून सांगतो, साहेबांनी मला पाठवल्यामुळं काय झालं त्या समाजाचं, ती सगळी पोरं भेटली, मिटिंग झाली, आमचा तालुका अध्यक्ष आहे, साहेब आम्हाला पोलीस पकडतात किंवा जडीबुटी विकताना त्रास देतोय, गाड्यांना त्रास देतात, असं ते प्रश्न उपस्थित झाला साहेब. त्या ठिकाणी लगेच मी काय केलं, माझं लेटरपॅड काढलं, साहेबांना माझ्या वारूमला फोन केला आमच्या DCM ऑफिसला, साहेब असा असं प्रश्न आहे, मी यांना अशी अशी प्रमाणपत्र देणार आहे. मी लगेच रात्री प्रमाणपत्र तयार केलं की बाबा हे असं असं माझ्या शिवसेनेचा हा तालुका प्रमुख आहे, हा उपप्रमुख आहे, हा माझा शिवसैनिक आहे आणि याला परंपरागत हा गोसावी समाजातला वैद्यशास्त्रातलं किंवा जडीबुटीतलं नॉलेज असल्यामुळं ह्याच्या वंशपरंपरागत त्यामुळं त्याला या ठिकाणी हे विकण्यासाठी तो हे करतो, तर या पुढच्या काळात कुठलाही त्रास होऊ नये आणि हा माझा कार्यकर्ता आहे, असे प्रमाणपत्र जवळपास 50 प्रमाणपत्र मी शेलूमध्ये दिले. त्या लोकांना एक आधार, ती लोकं शेलूतच राहत नाहीत, ते पार MP बॉर्डरपर्यंत विकायला जातात. त्याच्यावर मग शिंदे साहेबांचा फोटो फार मोठा नसेल पण किमान तो लगेच तिथून एखादा आमचा कार्यकर्ता लगेच जाईल, त्याला मदत होईल. ही एक भूमिका मला तो प्रश्न सोडवता आला. आणि त्याच्यानंतर तिथं आमचे सुयश खडसे आहे का, सुयश आहे का, हां, त्या ठिकाणी सुयश ते नाथजोगी समाजामध्ये काय समस्या आल्या की त्या समाजामध्ये छोट्या मुलाला होल होता आणि एका लेडीजला कुठले आजार होता, हार्निया लहान मुलाला हार्निया झालेला आणि एक दोन मुलीला काय हृदयात होल होतं, म्हणजे तो मेडिकलचं काम येणं बघतोय माझं, मला जास्त त्याचं नाही माहीत.
नाथजोगी. हो. हरण्या झाला. हा, लहान मुलाला हरण्या झाला. दोन मुलींना हृदयात होल होतं. वैद्यकीय.
हां, तर ते दोन लगेच सुयशला सांगितलं, सुयश लगेच घेतलं, आमच्या वैद्यकीय विभागाशी कनेक्शन झालं.
फायनल.
त्या माणसांना कोणी सांगायलाच नसते. बाकी आपली समाजातली समजा बुद्धिजीवी आहेत, दुसऱ्या समाजातला शहरात राहतो, पण तिथं वस्तीवर काय लगेच सुयशने केलं. तर ते एक आमच्याकडे लक्षात समस्या आली भाऊ की सगळ्या वस्त्यांमध्ये आजार काय आहेत का, शिक्षण आहे का, किंवा काही विकासापासून वंचित आहेत का, किंवा पदवीच्या वरी कोणी शिक्षण घेतलंय का, सायन्स कोणी झालंय का, ह्याचा सर्वे पुढच्या काळात करण्यासाठी जे प्रश्न आले त्याच्यामध्ये मी कार्यरत असणार आहे. आपल्या सगळ्यांची साथ पुन्हा सातत्यानं मला लागली आहे.
हे OBC समाजामध्ये बागवान येतात, Tamboli येतात, Qureshi येतात, हे भेटले का नाही तुम्हाला मग?
Yes sir, sir, yes sir, नक्कीच. मला ना बागवान, तांबोळी कुरेशी येतात हे मला माहिती आहे, पण मला कुरेशी बागवान नाही भेटले. निश्चितपणे लातूरमध्ये मला भेटतील, माझे मित्र आहेत, माझ्या ते डोक्यात हा माझ्या आहे ना, बागवान कुरेशी समाजाचे प्रश्न आहेतच.
काही प्रश्न आहेत का त्यांचे?
आता हे कुरेशीमधले मटण बिटन सगळं हे करणारी सगळी काही बाबा बिबा माझा तो आहे, तर त्यांची प्रश्न कसे येतात, त्यांनी मटण दुकान आता टाकलं असताना शासन यांना काय अनुदान देत नाही मटणाच्या दुकानाच्या संदर्भात काय. आणि निश्चितपणे तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. मौलाना आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालेलं आहे, पण त्यांना निधी नीट दिला जात नाही किंवा त्याच्या फाईल नीट होत, हा प्रश्न मला आला, हा पात्रीमध्ये मला प्रश्न विचारला, तर ते हिडन अजेंड्यावर मी घेतला. तो माझ्या आत्म्याचा विषय आहे की अल्पसंख्याक आहे ना तो, म्हणून जितका अल्पसंख्याक आहे, मायनर आहे, त्याच्याकडे पटकन लक्ष आहे. तर तो अल्पसंख्याकमध्ये
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये
मौलाना नाही, हा प्रश्न पूर्ण होऊ द्या मग तुमचं सांगतो.
ये कंप्लीट होऊन ना.
मग हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ चांगल्या पद्धतीचे मटण दुकान करत असताना बाबा ते मटणाचं जे खराब झालेलं जे असते वगैरे ते टाकलं, ते भांडणं होतात, ते हे होते, मग त्याच्यासाठी काही नीट करता येते का? समजा जसं बाकीच्या समाजासाठी वसंतराव नाईक महामंडळामधून छोट्या फाईल करून त्यांना उद्योगामध्ये केलं जाते, तसं विशेष घटक म्हणून काही या समाजासाठी करता येते का, ते माझ्या डोक्यात आलं, लागलीच तो प्लॅन तयार झाला त्या पद्धतीनं निश्चितपणे. आणि नसतील तर संभाजीनगरमध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही सांगा, माझ्या मी अजेंड्यावर घेतो, तो माझ्या अभ्यासाचा विषय आणि माझ्या आत्मीयतेचा विषय आहे साहेब.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये भटके विमुक्त व म्हणजे
अल्पसंख्याक OBC
अल्पसंख्याक हा तर किती सहभाग राहणार आहे?
हा नक्कीच, हा त्याच्यासाठीचा पण माझा हा दौरा आहे की आगामी काळामध्ये होऊ घातलेल्या.